सोलापुरात 17 ऑगस्ट रोजी संविधान जागर दाखल होणार असल्याची माहिती भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली.
संविधान जागर समिती महाराष्ट्र आयोजित संविधानाच्या अमृत महोत्सवी दिनानिमित्त संविधान जागर यात्रा 9 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर या कालावधीत सत्याग्रह भूमी महाड ते चैत्यभूमी दादर अशी संपूर्ण महाराष्ट्रातून निघणार आहे. या संविधान यात्रेचं सोलापुरात 17 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता आगमन होणार असून यानिमित्त सर्व महापुरुषांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येईल. तसंच सायंकाळी 6 वाजता न्यू बुधवारपेठ बॉबी चौक इथं जाहीर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष नरेंद्र काळे तसंच संविधान जागर समिती महाराष्ट्राचे संयोजक राजाभाऊ माने यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जागर समितीच्या माध्यमातून ही रॅली पूर्ण महाराष्ट्रभर प्रवास करते आणि वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये जाऊन जागृती करणं सगळ्यात महत्त्वाचं. कुणी जरी मनात आणलं तरी संविधान बदलू शकत नाही आणि संविधान कसं बदलू शकत नाही याची जागृती करणं, लोकांपर्यंत हे विषय पोचवणं हा मुख्य उद्देश याच्यातला आहे. आणि संविधान तयार झालं म्हणजे असंच तयार झालं नाही आणि संविधानावरच आपला देश चालतो आणि हा देश चालायचा असेल तर संविधानावरच चांगल्या पद्धतीने चालू शकतो. या माध्यमातनं जागर केला जाईल. आपल्या शहराची एक समिती स्थापन केली, या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला जाईल 17 ऑगस्टला. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की बुधवार पेठमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. म्हणजे ही यात्रा बुधवार पेठेत जाईल, त्याचा समारोप शहराचा तिथं होईल की जेणेकरून सगळे विचारवंत तिथं आपले विचार मांडतील, काही गुणवंतांचा तिथं सत्कार होईल.